मातारामाई भीमरावजी आंबेडकर यांची एकशे सत्तावीसवी जयंतीनिमित्त कोपरगाव शहरात भव्य मिरवणूक सोहळा शुक्रवार दिनांक सात फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजता आयोजित केला आहे त्यानिमित्ताने कोपरगाव शहरात विविध ठिकाणी शुभेच्छा फलक लावण्यात आले आहेत त्यातील छत्रपती संभाजी महाराज चौक येथील फलक अज्ञात इसमाने तीन ते चार ठिकाणी फाडला असल्याने एकच संताप सकल आंबेडकरी समाजामध्ये उसळला होता छत्रपती संभाजी महाराज चौक येथील फलक फाडल्याची बातमी शहरात पसरताच हा हा म्हणता भीम अनुयायी जमा झाले संतप्त जमावाने आरोपीला अटक करण्याची मागणी करत ठिय्या मांडला व त्यानंतर कोपरगाव पोलीस ठाण्यामध्ये याबाबत अज्ञात इसमाविरोधामध्ये इस गुन्हा दाखल करण्यात आला आहे येत्या चोवीस तासांमध्ये आरोपीचा शोध न लागल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू असा इशाराच भीमसैनिकांनी यावेळी पोलीस प्रशासनाला दिला आहे

माता रमाई जयंती गेल्या तीन ते चार वर्षापासून मोठ्या उत्साहात कोपरगाव शहरात साजरी होत आहे आणि अन याच अनुषंगानं आमच्या सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं संभाजी सर्कल या ठिकाणी एक भव्यदिव्य असा फ्लेक्स बोर्ड लावलेला होता आणि त्या बोर्डवरती विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा होती माता रमाईची प्रतिमा होती आमचे श्रद्धास्थान गौतम बुद्धाची प्रतिमा होती आणि या प्रतिमेचं एका समाजकंठकाने त्याच्यावरती कुठल्या तरी शस्त्रांधारधार शस्त्रना असं आहे फाडलं तीन चार ठिकाणी त्याच्या असं त्याला पायावरती असं विजा केला असं आमच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात आल्यानंतर आज कोपरगाव शहरामध्ये साडे दहाच्या दरम्यानमध्ये सगळे समाज कार्यकर्ते एका ठिकाणी जमून पोलीस स्टेशनला आम्ही फिर्याद देण्याकरता इथं दाखल झालेलो आहे माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की कोपरगावमध्ये गेल्या पन्नास ते साठ वर्षात भारत स्वतंत्र झाल्यापासून अशा घटना घडत नाही जातीचा सलग ठेवण्याचं काम सगळ्याच समाज बांधवांनी ठेवलेलं आहे आणि तेही आज आम्ही सकल आंबेडकरी समाजाचे कार्यकर्ते आज ते टिकून धरलेलं आहे परंतु काही समाजकंटक जर याला कालबोट लावत असेल तर आम्ही काही कमी नाही आहे आम्ही बाबासाहेबाच्या रक्ताचे आहे हे त्यांनी पहिलं जाणून घ्यावं आहे समाजकंटकाला वाटत असेल वाट की मी एखादा फ्लो फ्लेक्सबोर्डला फाडला म्हणून मी खूप मोठा झालो परंतु बाबासाहेब आंबेडकर माता रमाई गौतम बुद्ध हे आमच्या रक्त रक्तात आहे थेंब थेंबत आहे हे कुणी फाडू शकत नाही त्याचं एक मानसिकता त्याचं संतुलन बिघडलं असेल फाडण्याकरता त्याला शनी कानंद झाला असेल पण आम्हाला किती वेदना झाल्या ते समजू शकत नाही म्हणून अशा समाजकंटकाला मी पोलीस प्रशासनाला परत एकदा विनंती करतो का तुम्ही चोवीस तासाच्या आत याचा जर सी सी टी व्ही कुठे आहे असं म्हणतात चेक करायचं काम चालू आहे असंही म्हणतात हे जर तुम्ही वेळ केलं नाही तर कोपरगाव शहरामध्ये उद्या याच्याहीपेक्षा तीव्र आंदोलन छडण्यात येईल याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील कारण समाजाच्या भावना दुखावल्या तर समाज कुठं मागं पुढं पाहणार नाही आणि याचा काय उद्रेक होईल कारण दोन दिवसानंतर आमची सात तारखेला माता रमाईची जयंती आहे आणि या उत्सवाच्या अनुषंगानं समाजाच्या जर भावना दुखवल्या असेल तर हा कुठलाही समाज या गोष्टीला प्रतिसाद देईल असं मला वाटत नाही म्हणून आमच्या ज्या भावना दुखावल्या आहेत या भावनेला जो आरोपी असेल याला तात्काळ अटक करून त्याला समाजापुढे आणावं किंवा त्याला शासनाच्या वतीने जो योग्य शिक्षा असेल ती शिक्षा द्यावी एवढं बोलतो जय भीम जय भारत धारंगड रोड या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज चौकात माता मातारामाय यांच्या जयंतीनिमित्त सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने जो फ्लेक्सबोर्ड लावलेला होता त्या विकृत समाजकंटकाने त्याची विटंबा केली विटंबना केली असं सकाळी लक्षात आलं गेली चार वर्ष आले कोपराव शहरात न भूतोनाशी ना, भुतो ना माता भविष्यातही जयंती उत्सव कोपराव शहरात साजरा होतो रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमच्यासाठी आमच्या आईबापापेक्षा प्रिय आहे वेळ आईबापाला बापाला शिवी दिली तरी आम्ही सहन करू कदाचित बापाच्या अंगावर हात उगारला तरी सहन करू पण रमाई आणि बाबासाहेब हे जे फोटो जरी असले तर ते, ते आमच्या आईबापापेक्षा आम्हाला प्रिय आहे आणि अशी जी विकृती कोपरागाव शहराचा इतिहास जर पाहिला तर अशी कोणतीही घटना गेले चाळीस तीस पस्तीस वर्षात घडलेली नाही का बाबासाहेबाची प्रतिमा असल किंवा रमाईची पण ही जाणून बुजून केलेली या मनोवादी वृत्तीच्या प्रवृत्तींना कोपरगाव शहरात बाबासाहेब आंबेडकरची जी मुवमेंट चालू आहे त्या मुवमेंटवर त्यांचं लक्ष असतं आणि त्यांना ती सण होत नाही कारण बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ही संविधानिक मार्गाने चालती पण निश्चित एक सांगतो त्या मनोवादिच्या लोकांना ज्यांनी केलं असेल समोर यावे समोरा समोर जर त्यांनी आम्हाला आव्हान दिलं आम्ही कधी लढायला तयार आहे प्रतिमेवरची काय विटंबना करता आमच्या समोर येऊन आव्हान द्या आम्ही तुमच्याशी खेटायला तयार आहोत कारण आमचा इतिहास जर पाहिला तर आमचा भीमा कोरेगावचा इतिहास आहे आम्ही पाचशे भीमा कोरेगावातले भीमसैनिक अठ्ठावीस हजार पेशवे कापू शकतो इथं सुद्धा आम्ही तुम्ही तुम्हाला कापल्याशिवाय राहणार नाही मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो अशा घटना का होता कोपरावा शहरात वाढलेल्या हवे धंदे पोलीस प्रशासनाचं लक्ष नाही पुलीस प्रशासन काय करतं एखादा दुकानदार आहे त्याच्याकडे कारवाई करतं त्याच्यासमोर गाड्या उभ्या असेल तर त्याच्यावर कारवाई करतं पण पोलीस प्रशासनाचा सा गुन्हेगारावर वर्चस्व हे धाक नाही शिर्डीतली घटना कालची पाहिली असेल त्या दोन्ही घटनेचा निषेध करतो मी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आवाहन करतो त्यांच्या पोलीस खात्याला आवाहन करतो परभणीची घटना आली कोपरावाची घटना आली आमच्या भीमसैनिकाचं रक्त खळू नका जर आम्ही रस्त्यावर उतरलं तर तुम्हाला पळताभू थोडी होईल पोलीस प्रशासनाला आम्ही चोवीस तासाचं अल्टिमेटम दिलेलं आहे त्यांनी आम्हाला विनंती केली का चोवीस तासात आम्ही आरोपीचा शोध लावू जर चोवीस तासात आरोपीचा शोध लावला नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन कोपरा शहरात को नाही तर जिल्ह्यात होईल आणि त्याची जबाबदारी प्रशासनाची सा राहील सांगतो जय भारत डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेग घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेध वर्तमानाचा